बांधव आहेत, त्या पोलीस बांधवांना माझी एक विनंती आहे की मागे जे गाड्या आमच्या बांधवांजवळून जात आहेत, कोणी अपघात घडू नये म्हणून तो रस्ता थोडा ब्लॉक केला तर बरं होईल. एक साईडनं गाड्या जाऊ द्या, कारण की आमची जनता पूर्ण महाराष्ट्रामधनं येत आहे, जनता वाढत आहे, म्हणून तिथं ब्लॉक करा. वन साईडनं गाड्या जाऊ द्या. तरी माझ्या आदिवासी कोळी समाज बांधवांनो, भारताचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, क्रांतीसूर्य 1857 मध्ये ज्यांनी महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये ज्यांनी आदिवासींच्या न्याय हक्कासाठी बंड पुकारला, असे आमचे क्रांतीसूर्य माननीय राघोजी भांगरे आणि माता रमाई, माता भीमाई यांना मी नतमस्तक करतो आणि माझे दोन शब्दाची सुरुवात करतो. मित्रांनो, इथं जे आपल्या महाराष्ट्रामधनं आदिवासी कोळी समाज जमावडा झालेला आहे, तर इथं बसलेला जो कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी, त्याची खुर्ची हलली पाहिजे, म्हणून आपण नारा द्यायचा आहे, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे गली गली में चोर है, गली गली में चोर है. मित्रांनो, आता भारूडला पण कळलं असेल आणि जिल्हा अधिकारीला पण कळलं असेल की धुळ्यामधनं आप्पासाहेब नामदेव येडवे या लातूर जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि आज आमचा कोळी समाज पश्चिम महाराष्ट्रापासून तर पूर्ण मराठवाडापर्यंत जागा झालेला आहे. आजपर्यंत ज्या हरामखोर 25 आमदारांनी आमचं आरक्षण चोरून खाल्लं आणि आमच्यावरती 2009 मध्ये धुळे जिल्ह्यामध्ये गोळीबार सुद्धा करण्यात आला. आम्ही कुठल्याही प्रशासनाला, कुठल्याही अधिकारीला, पोलीस प्रशासनाला भीत नाही. आम्ही कायद्याने चालतो, कायद्याने लढतो. संविधानाचा हा आमचा अधिकार आहे. आमचा बाप आम्हाला आरक्षण देऊन गेलेला आहे, हरामखोरांना तुम्ही नाही दिला.
आणि तुमच्यात दम असेल तर तुम्ही 5 तारखेला मीटिंग मध्ये का नाही आलात? मुख्यमंत्री नालायकपणा करतो, आम्ही निवडून दिलेला मुख्यमंत्री आमच्या सोबत नालायकपणा करतो. देवेंद्र फडणवीस ब्राह्मणशाही चालवतो, मनुवादपणा चालवतो आणि राजेंद्र भारूडला तुम्ही दुसऱ्या दिवशी साथ घेऊन आणि आदिवासी कोळ्यांना बोगस बोलण्याचं काम तुम्ही करतात. अरे राजेंद्र भारूड, तुला आम्ही इथून लातूर मधनं जाहीर चॅलेंज करतो, तू खरा आदिवासी का आम्ही खरा आदिवासी? आमचं डीएनए देतो आणि तुझं सुद्धा डीएनए देतो. आणि ज्या आदिवासी आमदारांना वाटतं की पेसा कायदा फक्त जल जंगल जमीनला लागू आहे, नोकरीला नाही. झिरेवाड साहेब, तुम्ही 29 तारखेला मुख्यमंत्रीच्या बैठकमध्ये बसतात आणि काही आदिवासी संघटना, काही आदिवासी आमदारांना सोबत घेऊन तुम्ही पेसा कायद्याची भरतीचं नियोजन करतात. अरे जे आमचे 12,500 लोक आमच्या लातूर मधनं हेंद्रून गावाचे काही आमचे आदिवासी संस्कृती जपणारे लहान लहान मुलं स्टेज मंचावरती आलेला आहे, तरी महाराष्ट्र राज्याकडनं त्यांचा आम्ही जाहीर गुणगौरव करतो. आमची वेशभूषा आणि आमची संस्कृती जपून ठेवण्यासाठी इथं स्टेज मंचावरती आमचे मुलं प्रदर्शनासाठी उपस्थित आहेत. तरी मित्रांनो, हे आमचे लहान लहान चिमुकले पेसा कायद्याची भरती फक्त आदिवासी 13 जिल्ह्यांमध्ये आणि 17 संवर्गामध्ये करण्याची गोष्ट उपसभापती झिरेवाड तुम्ही कट कारस्थान रचतात. मग 47 जमाती या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, तर तुमचे 13 जिल्हे सोडून हे इतर जे 23 जिल्हे आहेत या सर्व आदिवासींना नोकरी मिळेल का? जे आदिवासी पदावरनं जे वर्ग झालेले आहेत तर ते 12,500 लोकांची भरती तुम्ही फक्त 13 जिल्ह्याला लागू करणार का? मग इतर आदिवासींनी करायचं काय?
आणि ही जी जात पडताळणी समिती आहे, तुम्ही जे 25 आमदारांनी घोळ घातलेला आहे. 2 मिनिट शांतता, शांतता ठेवा, शांतता ठेवा. या या.